उपजिल्हा रुग्णालय, कैलासवासी अप्पासाहेब देशमुख बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि श्रेया हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने कर्करोग निदान व उपचार शिबिराचे आयोजन केजमध्ये करण्यात आले. चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता हे शिबिर कर्करोगांसंबंधी लक्षण असणाऱ्या सर्वांसाठी मोफत असल्याचे संस्थेचे सचिव आणि तज्ज्ञ डॉक्टरांनी चोवीस सातशी बोलताना म्हटले आहे.
कर्करोग व स्त्रीरोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये या संबंधित लक्षणे असलेल्या रुग्णांनी लाभ घ्यावा. यामध्ये शरीरावर कुठेही गाठ किंवा याच्या तोंडामध्ये अल्सर किंवा गाठ, स्तनामध्ये गाठ किंवा स्तनाच्या संबंधित काही समस्या असतील त्या, अंगावरून पांढरा किंवा तांबडा पदर जाणे, तर अशा लक्षणे असलेल्या रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
आपल्या केजमध्ये कैलासवासी आप्पासाहेब देशमुख बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच उपजिल्हा रुग्णालय केज व श्रेया हॉस्पिटल केज यांच्या संयुक्त विद्यमाने एक कर्करोग व स्त्रीरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. हे शिबिर दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी श्रेया हॉस्पिटल केज येथे संपन्न होणार आहे. तरी या शिबिराचा मुख्य उद्देश हा जे सध्या वाढत असलेले कर्करोग तसेच स्त्रियामधील स्त्रियामधील काही प्रॉब्लेम, जसे की अंगावरून पांढरा पदर जाणे, लाल पदर जाणे, त्याच्यानंतर स्तनामध्ये किंवा गर्भाशयांमध्ये गाठी असणे, ज्याचं निदान आपल्याला होऊ शकत नाही, अशा काही रोगांवर इथे तपासणी व उपचार करण्यात येणार आहे. या शिबिराचा फायदा जास्तीत जास्त गरजू व गरीब रुग्णांना होणार आहे. तरी सर्वांनी या शिबिरासाठी उपस्थित राहावे व याचा लाभ घ्यावा ही विनंती.
आपल्या श्रेया हॉस्पिटल या ठिकाणी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अ, कैलासवासी आप्पासाहेब देशमुख बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, श- श्रेया हॉस्पिटल व उपजिल्हा रुग्णालय केज यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, कर्क व अ, स्त्रीरोग निदान शिबिर आयोजित केलेले आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी स सकाळी दहा ते अ, दुपारी तीन वाजेपर्यंत. तर आपण सर्व ग गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. तसेच या शिबिरामध्ये अ, ज्या रुग्णांना अ, सोनोग्राफी व अ, रक्ताच्या तपासण्यांची गरज लागेल त्यांना पन्नास टक्के सवलतीमध्ये अ, या सुविधा उपलब्ध करून देण्याची अ, सोय केलेली आहे. तरी सर्व गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
कैलासवासी अप्पासाहेब देशमुख बहुउद्देशीय सेवाभावी संस्था केज तालुक्यातील सचिव या नात्याने कॅन्सर आमच्या संस्थेने आयोजित केलेल्या कर्करोग निदान व स्त्रीरोग निदान खूप वर्षानंतर हा कार्यक्रम इथे राबवलेला नव्हतं.
ची वाढती संख्या पाहता आम्ही हा पुढाकार घेऊन चार फेब्रुवारी सकाळी दहा वाजता श्रेया हॉस्पिटल येथे आयोजित केलं आहे. ग्रामीण भागातील, शहरी भागातील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा, जेणेकरून निदान अगर लवकर झालं तर उपचार करायला सोपं जाईल. कॅन्सर हा बरा होणारा रोग आहे, त्यामुळे आपल्या परिसरातील महिलांनी, पुरुष, जे गरजवंत गोरगरीब लोक आहे यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा.